बडी बेगम साहेबा तिच्या महालात काहीशा क्रोधपूर्ण आवेशात शतपावली करत होती. मधून मधून ती दख्खनच्या नकाशावर दृष्टी टाकत होती. गेल्या काही महिन्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाहीचा मुलख चांगलाच मारला होता. त्यांनी जवळजवळ चाळीस किल्ले हस्तगत केले होते. आज दरबारात बडी बेगम साहेबाला हा आळा कळल्यापासून तिची ही अवस्था झाली होती. दखणच्या नकाशातल्या शिवाजीराजांनी ताबा मिळवलेल्या किल्ल्यांवर तिने बारीक खिळे खोचून खुणा केल्या होत्या. या शिवाजीचा वेग काही करून थांबवायला हवा असं म्हणत असतानाच इतक्यात तिची दासी वजा अंगरक्षक मार्जिना तिथे आली. ही तीच मार्जिना जी काही वर्षांपूर्वी बहिरजी नाईकांच्या सांगण्यावरून मुहम्मद आदिलशाहीच्या जनानखान्यात बडी बेगम साहेबांची दासी म्हणून कार्य करत होती. तिच्या बुद्धिचातुर्याच्या जोरावर आणि बडी बेगम साहेबाच्या प्रती असलेल्या निष्ठेमुळे ती अल्पावधीतच बडी बेगम साहेबाची विश्वासू दासी बनली होती. मुहम्मद आदिल शहाच्या मृत्यूनंतर नंतर आदिल शहाची सर्व सूत्रे बडी बेगम साहेबांनी आपल्या हाती घेतली होती. तिने सांभाळ केलेल्या लहानग्या अलीला तिने गादीवर बसवले होते. तसे हा तिचा स्वतःचा पुत्र नव्हता. मुहम्मद आदिल शहाचा अनौरस पुत्र होता. एका दाशीच्या पोटी त्याचा जन्म झाला होता. याच कारणामुळे आदिलशाहीतील सरदारांमध्ये फूट पडली होती. अली आदिल शहाला ज्या ज्या सरदारांचा विरोध होता त्या सगळ्यांना संपवण्याचे कार्य बडी बेगम साहेबांनी हाती घेतले होते. त्यात पहिला बळी सेनापती खान मुहम्मदचा पडला होता. जेव्हा औरंगजेबाने आक्रमण केले होते तेव्हा अली आदिल शहाला विरोध म्हणून याच मुहम्मद खानाने औरंगजेबाला सहकार्य केले होते. बडी बेगम साहेबा महालात मलमलच्या आसनावर बसली होती. रात्र मध्याकडे सरकली होती. परंतु तिच्या नेत्रांवर मात्र अजून निद्रा उमटली नव्हती. औरंगजेब दौलताबाद सोडून कधीच उत्तरेत गेला होता. Adilshahi संपता संपता वाचली होती. खरं तर ती शिवाजीराजांमुळेच, परंतु त्यानंतर दोन महिन्यातच शिवाजीराजांनी बडी बेगम साहेबांची चिंता वाढवली होती. औरंगजेब उत्तरेत सत्तासंघर्षात रमल्याचे बघून शिवाजीराजांनी मोगलांचा कल्याण, भिवंडी आणि इतर सीमावर्ती भाग स्वराज्यात जोडला होता आणि आता शिवाजीराजांनी आदिलशहाला लक्ष्य बनवले होते. बड़ी बेगम साहेबा, आप अभी आराम फरमाइए. मार्जिना म्हणाले. नहीं, अपनी सल्तनत नेस्तनाबूद हो रही है और हम आराम फरमाएं. नसीब से औरंगजेब के हमले से Adilshahi बच गई और अब और अब ये शिवाजी येत होते. खरोखरच एक वेगळी खेळी खेळली होती बडी बेगम साहेबांनी. राजकारणाचे बाळकडू तिने लहानपणापासूनच प्यायले होते. गोलकोंड्याच्या राजकारणात ती लहानाची मोठी झाली होती. ती गोलकोंड्याचा सुलतान अब्दुल्ला कुतुब शहाची मुलगी.
होती. तिचे मूळ नाव ताजुल मुकदरात. तिला उलिया जनाब या नावानेही ओळखले जात होते. अतिशय बुद्धिमान आणि साहसी स्त्री म्हणजे बडी बेगम साहेबा. उलिया जनाब उर्फ बडी बेगम साहेबाने खलित्यावर शिक्का उमटवला आणि वकिलाला लवकरात लवकर खलिता पोहोचण्याचे आदेश दिले. बडी बेगम साहेबाच्या आसनाच्या मागे उभ्या असलेल्या मार्जिनाच्या अंतर्मनात संतापाच्या लाटा उसळत होत्या, परंतु चेहऱ्यावर मात्र त्याचे भाव उमटू न देता ती तटस्थ राहिली आणि बहिर्जी नायकांना ही खबर सांगण्यासाठी सज्ज झाली. नाही, कधीच नाही, आम्ही असं करणार नाही. मग जीव गेला तरी बेहतर. ह्या भूमीने आस लावली आहे आमच्या पुत्राकडे की ते तिला ह्या परकीयांच्या गुलामीतून मुक्त करतील आणि आम्हीच त्यांना गुलामगिरीसाठी विवश करू? कदापि नाही. नानाजी पंत, बडी बेगम साहेबाला आमचे नकाराचे उत्तर पाठवा. शहाजीराजे चांगले संतापले होते. ते बंगळुरात त्यांच्या महालात होते. आज संध्याकाळ होईपर्यंत विजापूरहून आलेला खलिता पाच छेद एकोणीस त्यांच्या हातात पडला होता. त्यांना बडी बेगम साहेबांची चाल लक्षात आली होती. पण राजे, अशा उत्तराने बडी बेगम साहेबा संतापेल. आधीच तिने तिच्या विरुद्ध असलेल्या सरदारांना संपवण्याचा सपाटा लावलाय. ती असं करणार नाही नानाजी पंत. आमच्यावर हल्ला करण्याआधी तिला दहा वेळा विचार करावा लागेल. माझ्या शिवबाची ताकद आता वाढत चालली आहे हे ती सुद्धा जाणून आहे. म्हणून ते थेट आमच्या विरुद्ध असं काहीही पाऊल उचलणार नाही. आमच्यापर्यंत पोहोचण्याआधी तिला शिवबाचा सामना करावा लागेल. Adilshahi च काय, मुघलांनाही धूळ चाखवण्याची ताकद माझ्या पुत्रामध्ये, माझ्या शिवबामध्ये आहे. माझी शक्ती आणि जिजाऊंची नीती त्याच्या नसांत भिनली आहे. अगदी खरं बोलत आहात राजे तुम्ही. नानाजी पंत शिवबाराजांच्या कौतुकाने आनंद होते. त्यांच्या नेत्रांच्या कळा आनंदाश्रूंनी पाणावल्या होत्या. पण क्षणात त्यांनी स्वतःला सावरले आणि पुन्हा बोलू लागले, राजे, बडी बेगम साहेबा आपल्या वाटेला जाणार नाही, पण नकाराचा खलिता मिळाल्यावर शांतही बसणार नाही. ती काय करणार हे आम्हास ठाऊक आहे पंत. पूर्ण शक्तीनिशी ती बडी बेगम साहेबा शिवबावर आक्रमण करेल. आधी शिवबांना ठाऊक आहे पंत. पूर्ण शक्तीनिशी ती बडी बेगम साहेबा शिवबावर आक्रमण करेल. आधी शिवबांना पराभूत करून मग आमच्याकडे दृष्टी वळवेल. शहाजीराजे विश्वासाने बोलत होते. म्हणजे शिवबांना धोका आहेच? राजे पंत चिंतातूर झाले होते. काळजी नसावी पंत. शिवबांना कसलाही धोका उत्पन्न होणार नाही. ते समर्थ आहेत आणि हे त्यांना सिद्ध करावे लागेलच. ते त्यांच्या पित्यासारखे एखाद्या शाहीचा गुलाम नाहीत. स्वतंत्र राजे आहेत. त्यांना त्यांचे ध्येय गाठायचे असेल तर ते संकट त्यांनी तुडवलेच पाहिजे. निश्वास सोडत शहाजीराजे उद्गारले, मग मजकुरात काय राजे लिहा? आम्ही शिवाजींना समज देण्यास समर्थ नाही. ते आमचे ऐकणार नाहीत तेव्हा आम्ही त्यांना सांगून त्यांनी न ऐकल्यास आमचा अपमान होईल. आम्ही आमचा स्वतःचा अपमान माननीय करून घेऊ शकत नाही आणि पुत्रावर आक्रमण करायचे पापही आम्ही करू शकत नाही. तेव्हा शिवाजी राजांबाबत बादशहांना जे मान्य असेल ते त्यांनी करावे, आमचा आक्षेप नाही. चमचमणारा सोनेरी रंगाचा पडदा एक दासी आत गेली. तिच्या हातात गोल गुंडाळलेला कापडी खलिता होता. त्या दासीने तो खलिता बडी बेगमच्या हाती दिला. काही क्षण त्यावर नजर फिरवल्यावर ती ताडकन मंचकावरून उठली. ती मोठे डोळे करून तो खलिता वाचत होती. तो खलिता शहाजी राजांचा होता. तिला शहाजी राजांनी दिलेले उत्तर अनपेक्षित होते. अली आदिल शहाच्या संमतीने एका वकिलाने शहाजी राजांचा खलिता दरबाराला वाचून दाखवला. शहाजी राजांचे उत्तर ऐकून दरबारातील सगळेच मंत्री अचंबित झाले होते. ते जाणून गेले होते की शहाजीराजे भोसले यांना आता दरबार नक्की शिक्षा करणार. त्यांनी दरबाराचा आणि खुद्द बडी बेगम साहेबांचा अपमान केला होता. बहिरजी पथकाची महिला हेर मार्जिना बडी बेगम साहेबाच्या मागे उभी राहून तिच्या निर्णयाकडे कान देऊन ऐकत होती. मार्जिनाने आता तिचा एक हेर बहिरजी नायकांकडे पाठवून ही बातमी शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था सुद्धा केली होती. पर बडी बेगम साहेबा शिवाजी को कौन खतम करेगा हा दरबार अजून विसरला नाही आहे की त्याने फतेखानचा कसा पराभव केला होता, शाही सैन्याची कशी धुडदान उडवली होती वह बहुत चालाक है. त्यात दखनी भौगोलिक संरचना त्याला संरक्षण देतेच. एक सरदार म्हणाला, इस वक्त Adilshahi अपने सर्वशक्तिमान सरदार को शिवाजी का खात्मा करने के लिए भेजेगा. कोण? रुस्तम जमान खानाने विचारले. ऐसा एक महापराक्रमी योद्धा Adilshahi में त्याचं शरीर म्हणजे पौलाद मुत्सद्दीपणा त्याची पहचान आहे. त्याची रणनीती कोणीही भेटू शकत नाही. वह आज तक किसी भी युद्ध में पराभूत नहीं हुआ. त्यानं मुघल शहजादा औरंगजेबाला सुद्धा तावडीत पकडलं होतं. आप किसके बारे में बात कर रही हो ये पूरा दरबार समझ रहा है. बडी बेगम साहेबा भर चौकात एका इसमाला तेलाच्या घाण्यात उलटे लटकवले होते. त्याचे पाय एका झाडाच्या फांदीवर वर बांधले होते, हात पाठीमागे बांधले होते, पण त्याचे तोंड उघडे होते. हे मुद्दामच उघडे ठेवण्यात आले होते. त्याच्या अर्ध ओरडण्याने अफजलखानाच्या कानाला एक वेगळाच आनंद मिळणार होता. तो जनमानसात हसत किंवा आनंद प्रकट करत नसे. नेहमीच तो त्याचा उग्र स्वभाव दर्शवत असे. देहाने धिप्पाड अफजलखान आसनावरून उठून उभा राहिला. आप सब अच्छी तरीके से वाकिफ हो. माझ्या मुलखात मी कुणावरही कधीही अन्याय होऊ देत नाही. शेतकऱ्यांना वेळ प्रसंगी कर.
माफीसुद्धा करतो. मै तुम लोगों को बेवजह तकलीफ नहीं देता. कई बार समझाने के बाद भी इस इंसान ने किसानों से जोर जबरदस्ती से पैसा वसूल किया है, इसलिए इसको सजाए मौत. एकंदरीत अफजलखान शिस्तप्रिय होता, प्रजेचे हित जोपासणारा होता, पण ते फक्त त्याच्या वतनापुरतेच मर्यादित होते. कदाचित हे त्याचे राजकारण असावे, परंतु त्याचा मूळ स्वभाव या विपरीत होता. तो शक्तिशाली आणि बुद्धिमान तर होताच, त्यासोबतच अतिशय क्रूर, धूर्त आणि धर्मांध होता. त्याने अफजलपुराचा शिलालेख करून ठेवला होता. त्यात त्याने लिहिले होते, कातिले मुतमरिदान व काफिरान सिकंदरे बुनियाद बुतान. म्हणजे मी काफीर व बंडखोराची कत्तल करणारा आणि मूर्तीचा पाया उकळून टाकणारा आहे. खरे तर अफजलखानाची महत्त्वाकांक्षा वेगळी होती. मोहम्मद आदिलशहाच्या मृत्यूनंतर त्याने लहान अली आदिलशहा आणि बडी बेगम साहिबाला हाताशी घेऊन सर्वप्रथम असंतुष्ट सरदारांची कत्तल करवली होती. Adilshahi स्वतःचे स्थान सर्वोच्च ठिकाणी पोहोचवले आणि आता अली आदिलशहाला नामधारी शासक बनून सत्ता स्वतःभोवती केंद्रित करण्याचे स्वप्न रंगवू लागला होता. तो स्वतःला सर्वश्रेष्ठ समजत होता. त्याचा पराक्रम आणि मुत्सद्दीपणामुळे तो इतर सरदारांपेक्षा श्रेष्ठ असल्याचे प्रमाण होतेच, परंतु हे त्याने स्वतःच्या शिक्क्यावर फारसी भाषेमध्ये करून ठेवले होते. गर अर्ज कुनद सिपहर अल्ला फजल फुजला व अजल अफजल अजहर मुल्की बाजाय तसहीर आवाज आयद अफजल अफजल. तर सर्वश्रेष्ठ स्वर्गाला इच्छा झाली की उत्तम माणसाची उत्तमता आणि अफजलखानाची उत्तमता याची तुलना करून दाखवायची, तर जपमाळीतील प्रत्येक मण्यातून अल्लाह अल्लाह या ध्वनीच्या जागी अफजल अफजल हाच सर्वात उत्तम पुरुष आहे असा ध्वनी उमटू लागेल. खरे तर अफजलखानाचे मूळ नाव अब्दुल्ला भटारी होते. तो उच्चकुळात जन्मला नव्हता. त्याची माता एक भटारिणी होती. मोहम्मद आदिल शहाच्या शासनकाळात वजीर रणदुल्ला खानाचा अंगरक्षक, त्यानंतर सरदार असा प्रवास करत मैदानात आपल्या पराक्रमाने स्वतःला सिद्ध करत तो आदिलशहाचा प्रमुख आधारस्तंभ झाला होता. त्यामुळेच त्याला अफजल ही पदवी बहाल करण्यात आली होती. दाढीच्या लांबलचक केसांवरून हात फिरवत त्याने निश्वास सोडला आणि समोर खलिता घेऊन उभ्या असलेल्या संदेशवाहकाला खलिता देण्याचा हातानेच इशारा केला. खलित्यावरील फारशी भाषेत लिहिलेला मजकूर वाचून त्याचे डोळे किंचित विस्फारले गेले. ओठांच्या कडा एका बाजूला लांबवत त्याने स्मित केले. ये हुई ना बात. अफजलखानाला त्या खलित्यात लिहिलेला मजकूर आनंद देत होता. त्यात लिहिले होते.
आदिलशाह का पश्चिमी मुल्क शहाजी पुत्र शिवाजी खा रहा हो, उसकी ताकत दिन ब दिन बढ़ती जा रही है, उसका हमेशा के लिए बंदोबस्त करना चाहिए. पूरी Adilshahi सल्तनत जानती है शिवाजी का अंत सिर्फ एक ही सरदार कर सकता है और वो है बेखौफ सरदार अफजल खान. इसलिए आप जल्द से जल्द बीजापुर को आओ और शिवा को खत्म करने की जिम्मेदारी ले लो. हे वाचून अफजल खानाला खूप आनंद झाला होता. भी यह चाहता हूँ जल्द से जल्द Adilshahi से मेरा दुश्मन शहाजी शहाजी खत्म हो. भूतकाथात याच.